सुरुवातीलाच राजकीय बातमी ठाण्यातून. ठाण्यामध्ये आनंद परांजपेंनी शिवसेनेला घरचा आहेर दिलाय. मुख्यमंत्र्यांचे काही फलक हे लागले होते ठाण्यामध्ये, हे फलक लागलेले आहेत, मात्र या फलकांवर कारवाई कराच असं Anand Paranjpe यांनी म्हटलंय. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या समर्थनार्थ फलकबाजी करण्यात आली आहे, मात्र या फलकावर कारवाई करा असं Anand Paranjpe यांनी म्हटलंय. त्यामुळे Anand Paranjpe यांनी शिवसेनेला घरचा आहेर दिलाय.
पोलीस आयुक्त माननीय आशुतोष डुंबरेजी यांनी केली पाहिजे. भेदभाव या कारवाईमध्ये कुठल्याही प्रकारचा होता कामा नये. आणि जे पोस्टर बुलडोझर बाबा लावलं ह्याच्याबद्दलचं माझं मत वेगळं आहे. कायद्यानेही कारवाई होत आहे. काही ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये कुठलीही नोटीस न देता ती कारवाई केली गेली. त्यामुळे कुठ कोणीच असे बुलडोझर बाबा वगैरे फ्लेक्स लावू नयेत, तेवढी मॅच्युरिटी महायुतीमध्ये नेत्यांना असली पाहिजे.